छत्रपती संभाजीनगर येथील राज्य राखीव दलाच्या सातारा परिसरामध्ये माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते सेंटर फॉर वॉटर लिटरसी जल साक्षरता केंद्राचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष एस आर पी एफचे कमांडंट विक्रम साळी, भारतात वॉटर हिरो व इकोनिड्स फाउंडेशनचे संस्थापक डॉक्टर प्रियानंद आगळे, प्रवी तायल, रवी चौधरी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला सोळा फूट उंच हातात वॉटर ड्रॉप पृथ्वी असणाऱ्या हाताच्या मूर्तीचे उद्घाटन केले. तसेच प्रयास फाउंडेशनच्या माध्यमातून वृक्षारोपणही करण्यात आले.
आज सेंटर फॉर वॉटर लिटरसी हा देशातला पहिला प्रकल्प आहे वॉटर लिटरसीच्या संदर्भातला आणि तो एस आर पी एफच्या या सातारा परिसरातला छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. हा प्रकल्पाचं उद्घाटन आज अ, माजी केंद्रीय मंत्री व कुलपती ऋषीवूड युनिव्हर्सिटीचे सुरेश प्रभू साहेबांच्या हाताने झालेला आहे. आणि हा प्रकल्प बनवण्यासाठी ज्यांची महत्त्वाची भूमिका राहिली, ज्यांचं एक मार्गदर्शन राहिलं, विजन राहिलं, असे विक्रम साळी साहेब हे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहे. आणि अ, हा जो संबंध प्रकल्प आहे की जसं देशामध्ये एज्युकेशनल लिटरसी आणण्यासाठी देशाने मोहीम छेडल्या गेली, म्हणजे शैक्षणिक साक्षरता आणण्यासाठी एकोणीसशे सत्तरच्या दशकामध्ये ही मोहीम सुरू झाली आणि त्यानंतर आज कोणीही देशामध्ये निरक्षर बघायला भेटत नाही. परंतु अशाच संदर्भात आज जलसाक्षरता आणण्याची आवश्यकता आहे आणि ही वॉटर लिटरसी या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण आणत आहोत. बघा, पाण्याची गुणवत्ता ही एक लिटरसीमध्ये आलं पाहिजे, त्याचबरोबर पाण्याचं संवर्धन हे लिटरसीत आलं पाहिजे. तर ह्या ठिकाणी या प्रकल्पामध्ये आम्ही जलसंवर्धनाबाबत सध्याला काम सुरू केलं आहे आणि या ठिकाणी गॅबियन स्ट्रक्चर, पाझर तलाव, सी सी टी व्हीचे सी सी टीचे वेगवेगळे प्रकार या ठिकाणी आम्ही बनवले. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये दहा हजार झाडं लावण्याचा आमचा संकल्प या याच्यात आहे. या ठिकाणी कार्यक्रमाचं उद्घाटन करताना जे सुरेश प्रभू साहेबांच्या हाताने आम्ही एक पृथ्वीवर वॉटर ड्रॉप चं एक स्टॅच्यूचं इनॉग्रेशन केलं की येणाऱ्या जाणाऱ्या लोकांनासुद्धा चालतानासुद्धा ह्या नॅशनल हायवेवरनं एक जनजागृती झाली पाहिजे की पाण्याविषयी, आणि त्यामुळं त्या स्टॅच्यू असा लावण्यात आलेला आहे. त्याचबरोबर भविष्यामध्ये या ठिकाणी आमचं एक संकल्प आहे की या ठिकाणी आम्ही एक थिएटर बनवावं ज्यामध्ये पाण्याविषयीच्या डॉक्युमेंटरीज लोकांना दाखवून जागृती केला जाईल. त्याचबरोबर वेगळे वेगळे लिटरेचरसाठी एक लायब्ररी बनवण्यात यावी की त्या अनुषंगाने पाण्यावर ज्यांचं ज्यांचं काम झालेलं, जे जे संशोधन होतं आहे ते लोकांपर्यंत जाईल. याचबरोबर आमचा असा मानस आहे की या सेंटरच्या माध्यमातून जो शाळेत पाण्याचा सिलेबस शिकवला गेला पाहिजे, महाविद्यालयामध्ये शिकवलं गेलं पाहिजे, विद्यापीठात शिकवलं गेलं पाहिजे, तर तो सिलेबस बनवण्याचं सुद्धा काम या सेंटरमध्ये होईल. त्याचबरोबर वेगवेगळ्या ट्रेनिंग्स पाण्याविषयी असू द्या, कॉमन लोकांना पाण्याच्या संवर्धनाचे वेगवेगळे जे स्ट्रक्चर्स आहेत त्याची ट्रेनिंग दिल्या जाईल. तर अशा पद्धतीने लोकांना पाण्याविषयी साक्षर करण्याचं काम या ठिकाणी केलं जाईल. म्हणजे कोणाला डिग्री मिळाली म्हणून तो साक्षर होतो असं नाही, तर त्याने त्या आत्मसात करणं गोष्टी, तर त्या प्रत्यक्ष आत्मसात करायच्या, त्या बघायच्या. या ठिकाणी हा सेंटर बनवलेला आहे. एस आर पी एफची टीम सगळी या ठिकाणी रेग्युलर काम करते. ते लिटरेट झाले त्यांच्यासाठी कार्यक्रम घेण्यात आला. आणि त्याचबरोबर आज सुरेश प्रभू साहेबांनी सांगितलं विक्रम साळी साहेबांना की असे वीस तुमचे जे एस आर पी एफचे जे केंद्र आहेत त्या ठिकाणीसुद्धा काय हे सेंटर फॉर वॉटर लिटरसी बनवण्यात यावे, म्हणजे जलसाक्षरताची जी मोहीम आहे ती जास्त गतिमान करण्यात येईल आणि त्या पद्धतीने येणाऱ्या काळातसुद्धा काम होईल. आणि मराठवाडा जो हा अतिशय पाण्याचा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो, तर या ठिकाणी प्रत्येक माणसाला पाण्याविषयी जनजागृत होणं आवश्यक आहे आणि साक्षर होण्याची आवश्यकता आहे. जनजागृती वेगळी आणि साक्षर वेगळी, तर इथं साक्षर करण्याचं काम केलं जाणार आहे. आणि हा भविष्यात हा प्रकल्प देशाला पाण्याविषयी साक्षरता करण्यासाठी एक मार्गदर्शन प्रकल्प म्हणून पुढं येत आहे. तर या प्रकल्पासाठी एस आर पी एफचे जे साळी साहेब आहेत, ज्यांच्या एका विजनरी दृष्टिकोनात हा प्रकल्प सुरू झालेला आहे, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. एस आर पी एफचे जे जवान आहेत जे यासाठी काम करतात कंटिन्यू, त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर इकोनिट्स फाउंडेशनचे पदाधिकारी असू द्या, त्याचबरोबर Prayas foundation, Lions Club, Young Indians अशा ज्या ऑर्गनायझेशन आणि युवा पिढी जी सोबत येत आहे त्या युवा पिढीला आणि ह्या शहरातल्या नागरिकांना मी आवाहन करतो का तुम्ही या या सेंटरहून आपण लिटरेट होऊ आणि इतर लोकांना पाण्याविषयी लिटरेट करू, जेणेकरून जे पाण्याचे जे संकट भविष्यामध्ये निर्माण होत आहे, आज सध्याला जो पाण्याचा प्रॉब्लेम आपण सहन करत आहोत त्याच्याविषयी आपण समाधान काढू. ह्या शहराच्या आसपास इतके डोंगर आहेत, तर हे एक आपण एक उदाहरण केलं, ही टेकडी या डोंगर हा पाणीवाला पहाड म्हणून आपण या ठिकाणी बनवला का इथून एक थेंबही पाणी आता वाहून जाऊ शकत नाही, अशी पाण्याची जिरवण्याची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. हे एक आदर्श मॉडेल आम्ही या छत्रपती संभाजीनगर आणि मराठवाड्याच्या लोकांसाठी या ठिकाणी बनवलेलं आहे. याच पद्धतीने जर इतर डोंगरांना जर अशा पद्धतीने जर जलसंवर्धन जर करण्यात आलं तर निश्चित पद्धतीने हा मराठवाड्याचा पाण्याचा प्रश्न सुटेल, हा असा आमचा आत्मविश्वास आहे.
आज अ, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चौदा छत्रपती संभाजीनगर ह्या कॅम्पसमध्ये सेंटर फॉर वॉटर लिटरसी या संकल्पनेचा उद्घाटन समारंभ माननीय माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभूसाहेब, वॉटरमॅन डॉक्टर आगळे सर, तसेच प्रवी तायल आणि सर्व त्यांचे मेंबर एन जी ओचे यांच्या उपस्थितीत पार पडला. सेंटर फॉर वॉटर लिटरसीचा मेन उद्देश आहे की पाण्याबाबत जागरूकता निर्माण करणे आणि पाणी संवर्धनासाठी तसेच अ, जलसंवर्धन आणि सॉईल कन्झर्वेशनसाठी जे आवश्यक ट्रीटमेंट आहेत, जसं कंटिन्युअस कंटूर ट्रेंच असेल, गॅबियन स्ट्रक्चर आहे, गली प्लग आहे, याचं प्रत्येकाचं आम्ही स्ट्रक्चर उभा केलेलं आहे आणि त्याबद्दल अवेअरनेस आणण्यासाठी हे वॉटर लिटरसी सेंटरचा उद्घाटन समारंभ आम्ही आज इथं केलेला आहे. आणि तो सर्व एस आर पी एफचे अधिकारी, अंमलदार, तसेच लायन्स क्लब, प्रयास फाउंडेशन, यंग इंडियन्स याचे सर्व मेंबर या कार्यक्रमास उपस्थित होते.